नमस्कार मंडळी. आई, मी नाही झालो ग तुझा चांगला मुलगा. खूप प्रयत्न केला ग, पण दरवेळी कुठेतरी कमीच पडलो. तू वाट बघत राहिलीस आणि मी चुकत राहिलो. तुला हसवत होतो, पण किती वेळा रडवलं मी तुला. तुझं सगळं आयुष्य माझ्यासाठी घालवलंस आणि मी फक्त व्यस्त म्हणून तुला काहीच देऊ शकलो नाही. आई, तुझं समाधान कधी विचारात घेतलं नाही, तुझा थकवा कधी ओळखलाच नाही. पण तू मात्र दरवेळी म्हणालीस, ठीक आहे ग, माझं काही नाही. आज मागं वळून पाहतो तर जाणवतं आई, तू माझ्यासाठी सगळं केलंस आणि मी तुझ्यासाठी काहीच नाही करू शकलो. माफ कर आई, मी तुला चांगला चांगला मुलगा नाही होऊ शकलो, पण हे खरं आहे, तू माझ्यासाठी चांगली माऊली होऊ शकलीस. बरोबर ना? तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.